इंद्रजीवी जंब पर, बाण वसु बंब पर, रावण सदंब पर, रघुकुल राजन, पौन पारी बाह पर, संपुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराजन, दावा द्रुमदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराजन, तेज तम अंस पर, कन्न जिमी कंस पर, त्यो मलिच्छ बंस पर, शेर शिवराज है. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांचा
ए मोबाईल मोबाईल पडले ना.
सांगा की कुठं आणलंय तुम्ही? रेडी? आजवरचं सगळ्यात बेस्ट गिफ्ट आहे.
मोबाईल.
Thank you. लई भारी वाटायलंय मला, लईच भारी वाटतंय.
थांब थांब तो बाजूला बाजूला इंटरव्ह्यू देतो.
थोडा मोबाईल मागे बघ, झूम कर ना. डन. एका बाजूला यार सगळे.
तुझे
सगळे मागे कोण आत?
थोडं थोडं.
इथे बघ ना, इथे बघ ना. मॅम, तुम्ही बघा ना.
साक्षी, थोडस.
हिला हिला मागे घ्यायला सांग एक मिनिट फोन. थोडं जवळ आहे सगळ्यांनी. हा, बस. थोडं अजून जवळ. रोहन, थोडं कॅमेरा मागे घे.
मी भाई साईडला आहे तुझ्या, काय प्रेममध्ये.
ते माझ्यामध्ये.
फोटो काढतोय मी. चालेल, फक्त खाली. एक शॉट आला की बाजूला. चला चला चला, बस किती, चला.
एक तो मोबाईल.
तिथेच थांब, तू तिथेच थांब.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
थांबा जरा. Done done.
Sakshi, Sakshi.
Chhatrapati Shivaji मंदिर शक्तीपीठ, श्री संत मराठा तालुका जिल्हा ठाणे.
सगळे का सगळे ते फक्त.
सर्वांचे शक्तीपीठमध्ये सहर्ष शिवमय हार्दिक स्वागत आहे.
थांबणार नाही, सगळ्यांची नावं घेणार.
छोटू, खाली बस.
बापरे.
Thank you.
यांच्याकडून विजयाबाबत त्यांचं सन्मान करण्यात येत आहे.
निकिता, मागे ये ना थोडं. थोडं पाठीमागे.
मला फोटो काढतो, एक फोटो काढ.
त्यानंतर तारिणी मालिका जी मराठीवर गुप्त स्मारक म्हणून कार्य करत असते, तारिणीचं म्हणजे शिवाजी सोनार यांचं सर्व विश्वस्तांकडून स्वागत सन्मान होत आहे.
एक फोटो फक्त बघा इथे.
जोरदार टाळ्या वाजवत आहे.
थोडस.
थोडासा या साईडला आहे ना, महाराज दिसतो ते. इथे वरती बघा.
नंतर याच मालिकेतील निंगी साक्षी सुभाष यांचाही सत्कार करण्यात येत आहे. आमचे ट्रस्टीचे मुख्य अध्यक्ष राजूभाऊ चौधरी यांची सौभाग्यवती ताई हे सत्कार करत आहेत.
हे जागू ये. समोर बघा.
परत बघा एकदा. तसेच झी मराठीचे मुख्य पुष्कर गोखले सर.
लई म्हणजे लई भारी वाटतंय. महाराज म्हणजे माझं सर्वस्व आहे. त्यांच्याकडनंच मी सगळं शिकत आलो. त्यांच्यामुळेच जगायचं कसं हे शिकलो. आमचे आबा मला त्यांच्या लई गोष्टी सांगतात, त्याच्यामुळं तेच माझं देव आहे. आणि आज खूप भारी वाटतं, म्हणजे माझ्या बर्थडेला एवढं भारी सरप्राईज मिळालंच नसतं. हे सगळ्यात बेस्ट सरप्राईज मिळालंय मला. आणि सगळं शक्य झालं तारिणीताई, ऋषी सर, निंगी आणि बंड्यामुळं. त्यासनी मी बोलवते, या.
नमस्कार. तुम्ही सगळ्यांनी झी मराठीच्या आपल्या पेजवर पाहिलंच असेल की सगळेजण खूप एक्सायटेड आहेत 12 डिसेंबरसाठी, कारण 12 डिसेंबरला आपल्या लाडक्या सुपरस्टार कमळीचा वाढदिवस आहे. मग तिच्यासाठी काय स्पेशल करता येईल हे सगळं आम्ही जरा ठरवाठरवी आमची चालू होती. आम्ही प्लॅनिंग करत होतो या सगळ्यासाठी, कारण कमळी आता तिच्या आईपासून किंवा तिच्या फॅमिलीपासून लांब इकडे शिक्षणासाठी आली. मग तिच्यासाठी काहीतरी स्पेशल करायचं तर काय करायचं? तर तेव्हा आम्हाला या मंदिराबद्दलची माहिती मिळाली आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की चला हिला असंच एक छान सरप्राईज आपण देऊयात आणि म्हणून आज आम्ही सगळेजण इकडे आलोय. तर तुम्ही सगळेजण सुद्धा 12 डिसेंबरला नक्की बघा आपल्या लाडक्या कमळीचा वाढदिवस.
12 डिसेंबरला आमच्या माझी सगळ्यात आवडती स्टुडंट कमळीचा बर्थडे आहे. त्यासाठी तिला एक छोटंसं सरप्राईज माझ्याकडनं, तारिणीकडनं, निंगी आणि बंड्याकडनं हे तिला आम्ही दिलेलं आहे. सो I hope कमळी तुला हे सरप्राईज खूप आवडलं असेल.
लई आवडलं.
तर माझी लाडकी मैत्रीण कमळी, हिचा बड्डे आहे 12 डिसेंबरला. तर आम्ही तिला लई भारी सरप्राईज दिला असं आम्हाला वाटतंय. तुला वाटतंय ना हो कमळी?
होय मग.
तर आम्हाला लई भारी वाटतंय कमळीला हे सरप्राईज देऊन. तर तुम्ही बी 12 डिसेंबरला कमळीला शुभेच्छा द्या आणि कमळी सिरियल नक्की बघा.
आज खऱ्या अर्थानं आमची बहीण कमळी म्हणजे कोल्हापूरच्या वाघिणीचा वाढदिवस साजरा झाला असं म्हणायला लागेल, बरोबर ना?
खरंय खरंय.
कमळीला माझ्याकडून वाढदिवसाच्या लय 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 शुभेच्छा. आई तुळजाभवानी तिच्या पदरात प्रचंड यश देवो. धन्यवाद.
माझ्या डोळ्यावर पट्टी होती तरी बी मला एक वेगळंच काहीतरी जाणवत होतं. खूप भारी वाटतंय, म्हणजे असं मंदिर बघितलेलंच नाही आणि महाराजांचं तर आपण बघितलेलंच नाही, त्यामुळं लईच भारी वाटतंय. खूपच सुंदर मंदिर आहे आणि महाराजांची मूर्ती इतकी इतकी सुंदर आहे आणि हे महाराष्ट्रातलं पहिलं महाराजांचं मंदिर आहे, त्यामुळे ही खूपच अभिमानाची आपल्यासाठी सगळ्यांसाठी गोष्ट आहे. आणि मी सगळ्यांना सांगेन की नक्की तुम्ही जर इथे आला नसाल तर प्लीज या आणि महाराजांचं इतकं देखणं रूप आपल्याला बघायला इथे मिळतं आणि खूप सुंदर परिसर आहे, एकदम हवेशीर वातावरण आहे सगळीकडे आणि खूप माहिती आहे. तिथे प्रत्येक ठिकाणी आपल्याला महाराजांच्या पराक्रमाची माहिती तिथे लिहिलेली आहे, तर तुम्ही नक्की या. आणि हो, 12 डिसेंबरला कमळीचा वाढदिवस आहे, तर तुम्ही नक्की या. तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण आहे आणि तिला खूप साऱ्या शुभेच्छा द्या. इंद्रजीवी जंब पर बाणव सुबंब पर रावण सदंब पर रघुकुल राज पौन बारी बाह पर संपुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज दावा ध्रुवदंड पर चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जय जय मृगराज तेज तम अंस पर कन्न जिमी कंस पर त्योमलिच्छ बंस पर शेर शिवराज है. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
कमळे. टीचर कुठे?
म्हणजे काय विचारलं?
विचारलं. आम्हाला.
घेतली इथे बघ, इथे बघ.